नमस्कार मित्रांनो, मी गंगाप्रसाद, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्या बघणार आहोत ज्या की त्यांच्या फिफ्टी टू वीक लोवेस्ट पॉईंटवर ट्रेड करत आहेत. अशा स्टॉकच्या सिलेक्शनमध्ये आपल्याला मेनली दोन प्रकारचे फायदे असतात. पहिला फायदा असतो अशा स्टॉकमध्ये व्हॅल्यू बाईंग अपॉर्च्युनिटी असते आणि दुसरा कारण की हे स्टॉक ऑलरेडी करेक्ट झालेले असतात म्हणून यांच्यामध्ये एक मार्जिन ऑफ सेफ्टी आपल्याला बघायला भेटते. आता या कंपन्या त्यांच्या फिफ्टी टू वीक पॉईंटच्या लोवेस्ट ठिकाणावर ट्रेड करत आहेत, म्हणजे यांच्यामध्ये काहीतरी एक मेजर प्रॉब्लेम आहे म्हणून हे पुन्हा फॉल होऊ शकतात. म्हणून कंपन्या सिलेक्ट करत असताना आम्ही मजबूत स्वरूपाचे क्रायटेरिया ठेवले आहेत. हे तीन क्रायटेरिया आम्ही ठेवले आहेत, ते कोणते ते देखील आपण बघूया. पहिला क्रायटेरिया आहे ही जी सगळी काही प्रॉब्लेम आहे ती स्टॉक स्पेसिफिक नसावी बाबा, ती संपूर्ण इंडस्ट्री वाईड प्रॉब्लेम असावी. दुसरा क्रायटेरिया आम्ही सिलेक्ट केला आहे, हे जे काही स्टॉक आहेत यांच्यामधले जे हेडविंड आहेत ते कमी होत असावेत आणि यांच्यामधले जे टेलविंड आहेत ते वाढत असावेत. आणि तिसरा क्रायटेरिया आहे, हे जे काही स्टॉक आहेत हे त्यांच्या इंडस्ट्रीमधले लीडर असावेत, कारण जेव्हा इंडस्ट्री टर्न अराउंड होईल तेव्हा हे स्टॉक देखील त्यांच्या इन्व्हेस्टरला पोटेन्शियल रॅली देताना आपल्याला दिसून येतील. व्हिडिओ सुरू करण्या अगोदरच सांगतो, ही कोणत्याही स्वरूपाची बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन नसून सदर व्हिडिओ हा कम्प्लिटली शैक्षणिक उद्देशासाठी तयार करण्यात आला आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या लिस्टमधली पहिली कंपनी आहे ॲस्ट्रल लिमिटेड. बिझनेस मॉडेल काय आहे ते बघा. ॲस्ट्रल लिमिटेड ही मेनली पाईप्स आणि फिटिंगमधली कंपनी आहे. काय काय तयार करते बघा, पाईप्स, फिटिंग, वॉटर टँक, त्यानंतर ॲडेझिव्ह, सीलंट, कन्स्ट्रक्शन केमिकल, पेंट्स आणि बाथवेअर हे प्रोडक्ट ही कंपनी तयार करते. तर या प्रोडक्टमध्ये जे पाईप्स आहेत हे मेनली त्र्याहत्तर टक्के रेव्हेन्यू कंट्रीब्यूट करतात आणि म्हणून ही कंपनी पायपिंग इंडस्ट्रीमधली एक डॉमिनंट प्लेअर आहे. आणि उरलेले ॲडेझिव्ह, पेंट आणि बाथवेअर जे आहेत हे सत्तावीस टक्के रेव्हेन्यूला कंट्रीब्यूट करतात. या कंपनीचा मेजर कन्सर्निंग पॉईंट आहे हायर व्हॅल्युएशन्स. तुम्ही जेव्हा स्टॉकचा पीई बघाल तो आहे एकोणनव्वदचा, ॲज कम्पेअर टू इंडस्ट्रीचा पीई आहे फक्त चौतीसचा. परंतु फक्त पीईच्या बेसिसवर जर तुम्ही एखाद्या कंपनीकडे बघणार असाल तर तुम्ही बरेचसे पॉईंट या ठिकाणी मिस करत असता. फॉर एक्झाम्पल, he company तिच्या मार्केटमधली लीडर पोझिशन होल्ड करते आणि खूप मोठे मोट ही कंपनी होल्ड करते. सर, मोट म्हणजे काय हो? मोट म्हणजे कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज, अशी गोष्ट जी फक्त हीच कंपनी करू शकते, बाकीच्या कंपनी करू शकत नाहीत. तर या कंपनीची जी मोट आहे ती आहे रोबस्ट डिस्ट्रीब्युशन नेटवर्क. या कंपनीची जे डीलरची संख्या आहे ती दोन लाख तीस हजार एवढी आहे आणि जी डिस्ट्रीब्युटरची संख्या आहे ती साडेतीन हजार प्लस एवढी आहे. म्हणून पीई रेशो आणखी जास्त फॉल होईल अशी तुम्ही अपेक्षा करू शकत नाहीत, ते होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. लास्टच्या एका वर्षात कंपनीने झिरो टक्केचे रिटर्न दिले, काहीच रिटर्न कंपनीने दिले नाही. याचं मेन कारण आहे कंपनीचा जो रेव्हेन्यू होता तो या क्वार्टरमध्ये आपल्याला सोळाशे करोडहून तेराशे करोड म्हणजे कमी झालेला दिसून येतोय. त्यानंतर जो प्रॉफिट होतं ते देखील या ठिकाणी आपल्याला कमी झालेले दिसून येत आहे. प्रॉफिट मार्जिन देखील या ठिकाणी कमी झालेलं दिसून येत आहे. प्रॉफिट मार्जिन कमी का झालं? कारण रॉ मटेरियलची कॉस्ट वाढली आणि वाढलेली जी कॉस्ट आहे ही यांना डायरेक्टली कस्टमरपर्यंत पोहोचविता आली नाही. यावर मॅनेजमेंटचं असं म्हणणं आहे की ही जी काही कॉस्ट वाढली त्यामुळे बाकीच्या छोट्या कंपन्यांनी त्यांच्या प्रोडक्टची किंमत वाढवली, परंतु ॲस्ट्रलने कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीचा माल त्यांच्या कस्टमरला दिला आणि यामुळे ॲस्ट्रलने एक चांगल्या स्वरूपाचा मार्केट शेअर गेन केला, मार्केटमध्ये आणखी एक्सपान्शन केलेलं दिसून आलं आहे. जर तुम्ही पी एन एल स्टेटमेंटमध्ये बघितलं तर सेल्स जी आहे दोन हजार तेवीस पासून चोवीस पर्यंत वाढलेली आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट देखील इयर ऑन इयर बेसिसवर कंटिन्यू स्वरूपाने वाढत आहे आणि नऊशे पंचवीस नऊशे एकवीस ते म्हणजे हायेस्ट एव्हर या पॉईंटवर येऊन पोहोचला आहे. त्यानंतर कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ तुम्ही बघू शकता पाच वर्षामध्ये अठरा टक्के, तीन वर्षामध्ये एकवीस टक्के जे आहे. कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ मागच्या तीन वर्षामध्ये दहा टक्के एवढा आहे, परंतु स्टॉकचा प्राइस जर बघितला मागच्या तीन वर्षामध्ये याने झिरो टक्केचा प्राइस दिलेला आहे. त्यानंतर बॅलन्स शीटमध्ये कंपनीच्या तुम्ही बघू शकता हे जे फिक्स असेट आहेत या फिक्स असेटवर कंपनीने चांगल्यापैकी पैसा खर्च केला आहे. दीड हजार करोड, दोन हजार करोड, दोन हजार दोनशे नव्याण्णव करोड आणि अडीच हजार करोड. फिक्स असेटमध्ये कंपनीने काय काय गोष्टी घेतल्या आहेत त्या बघा. लँडमध्ये कंपनीने चारशे चौदा करोड रुपये घालत म्हणजे गुंतवणूक केले आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त तेराशे सहासष्ट करोड कंपनीनं प्लांट मशिनरी खरेदी करण्यामध्ये पैसे घातले आहेत. म्हणजे कंपनी मोठ्या प्रमाणात एक्सपान्शन करत आहे हे आपल्याला क्लिअरली या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये तुम्ही बघू शकता प्रमोटरनं त्याची जी शेअर होल्डिंग आहे ती एका टक्क्यानं कमी केली आहे, परंतु फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी वीस टक्क्यावरून जवळपास बावीस टक्क्यावर त्यांचे जे शेअर होल्डिंग पॅटर्न आहे ते वाढवलं आहे. त्यानंतर यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ सिंगापूरनं रिसेंटमध्ये या यामध्ये आपली पोझिशन जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढवलेली आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने देखील जवळपास अकरा टक्क्यावरून बारा टक्के म्हणजे जवळपास ओव्हरऑल वाढवलेली आपल्याला दिसून येत आहे लॉंग टर्ममध्ये. आणि पब्लिकनं स्वतःची जी शेअर होल्डिंग पॅटर्न आहे ते कमी केलं आहे. पब्लिक प्रत्येक चांगल्या कंपनीमधून त्यांचा शेअर होल्डिंग पॅटर्न जो आहे तो कमीच करत असते. त्यानंतर कंपनीच्या रिसेंट कॉलकॉनमध्ये तुम्हाला मॅनेजमेंटनं सांगितलं आहे की आम्ही चार ठिकाणी आमचे प्लांट जे आहेत ते सेटअप करून आता त्याला एक्सपान्शन करत आहोत. ऑपरेशनल बेसिसवर देखील आम्ही त्याला पोहोचविणार आहोत. ते प्लांट कोण्या ठिकाणी आहेत? पहिला आहे गुवाहाटी या ठिकाणी, त्यानंतर दुसरा आहे हैदराबाद या ठिकाणी, त्यानंतर चौ तिसरा आहे गहिलोत या ठिकाणी आणि चौथा आहे ढोलका या ठिकाणी. जेव्हा हे प्लांट ऑपरेशनल होतील तेव्हा हे डायरेक्टली त्यांच्या रेव्हेन्यूमध्ये कंट्रीब्यूट करतील आणि म्हणून रेव्हेन्यू चांगल्या स्वरूपाने कंपनीचा येणाऱ्या क्वार्टर्समध्ये वाढू शकतो. आणि जर रेव्हेन्यू चांगला वाढला तर तुम्ही टेक्निकलमध्ये बघू शकता ही जी लेवल आहे या लेवलवर कंपनीनं चांगल्या प-, प्रमाणात सपोर्ट दाखवलेला आहे आणि परत हा जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. जर रेव्हेन्यूचे आकडे आपल्याला चांगले आले तर या ठिकाणी अशा स्वरूपाची एक रॅली कंपनीमध्ये येऊ शकते, जी की आपल्याला जवळपास पंधरा सोळा टक्केची रॅली आहे. परंतु रेव्हेन्यूचे जर आकडे फेवरेबल आले नाही तर या ठिकाणी डाऊन ट्रेंड जाऊन इथपर्यंत देखील ही कंपनी जी आहे ती सपोर्ट घेऊ शकते. आपल्या लिस्टमधली दुसरी कंपनी आहे ड्रीम फॉक्स लिमिटेड. ही कंपनी काय बिझनेस करते बघा. ही कंपनी एअरपोर्टवर लाउंजेस प्रोव्हाइड करते. म्हणजे काय करते मी एक्सप्लेन करतो. समजा तुम्ही बारा बारा तास कधी एरोप्लेननं ट्रॅव्हल केलं तर तशा वेळेस काय होतं, पाठीमध्ये दुखायला लागतं, या ठिकाणी संपूर्ण बॉडीमध्ये काय होतो, पेन होतो. मग तशा वेळेस विमानतळावर उतरल्यानंतर तुम्हाला या कंपनीद्वारे लाउंजेसचे ॲक्सेस दिल्या जाते आणि लाउंजेसमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी आराम करू शकता. त्यानंतर तुम्हाला तिथं स्पाची full body massage, toe massage, finger massage, facial, hair cuts अशा वेगवेगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला या कंपनीद्वारे दिल्या जातात. लॉंग स्टोरी शॉर्ट, श्रीमंत लोकांचे जेवढे काही चोचले पुरवण्याचे काम आहेत ती सगळी ही कंपनी करते. त्यानंतर या व्यतिरिक्त दुसरा कोणता बिझनेस करते, तुम्ही एअरपोर्टवर गेल्याच्या नंतर कार्ड स्कॅन करता, तर कार्ड स्कॅनिंगच्या मागची जी टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीमध्ये या कंपनीचा नव्वद टक्के शेअर आहे. तर ही कंपनी स्वतःचे कार्ड दोन प्रकारे विकते. पहिली जी मार्ग आहे ते सगळ्यात कॉमन मार्ग आहे, तो बँकांद्वारे विकते. समजा तुमचं जे खातं आहे ते I C I C I बँकेद्वारे आहे आणि तुम्ही I C I C आयचं credit card देखील वापरता, तर I C I C I bank तिच्या क्रेडिट कार्डसोबत तुम्हाला ड्रीम फॉक्सचं card as a complimentary gift म्हणून देते आणि त्या ड्रीम फॉक्सचं आणि या बँकांचं या दोघांचं टायअप असतं. हा झाला एक मार्ग. दुसरा मार्ग आहे या कंपनीच्या डायरेक्ट वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही त्या कार्डचा ॲक्सेस वगैरे घेऊ शकता. वेगवेगळे प्लान या कंपनीचे असतात. तर या ठिकाणी खूप मोठा प्रश्न उद्भवतो की एअर ट्रॅफिक आपल्या भारतामध्ये दरवर्षी आठ ते दहा टक्क्यानं वाढत आहे, तर या कंपनीचा जो शेअर आहे ऑल टाइम हायच्या पन्नास टक्के एवढा का पडला आहे? तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की या इंडस्ट्रीमध्ये झालेला स्ट्रक्चरल शिफ्ट. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं होतं ही कार्ड कशा स्वरूपाने कंपनी विकते, त्यामध्ये पहिला मार्ग होता बँकांद्वारे. परंतु तुम्हाला माहिती असेल बँकांची सध्याच्याला जी कंडिशन झालेली ती एकदम हालत खराब झालेली आहे, म्हणून बँकांनी ॲज अ कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट देणं कस्टमरला बंद केलं, म्हणून त्याचा डायरेक्टली परिणाम या कंपनीच्या रेव्हेन्यूवर झालेला दिसला. आणि ज्या दिवशी ही न्यूज आली होती त्यावेळेस या कंपनीचा शेअर प्राइस एका दिवसामध्ये तीस ते पस्तीस टक्के फॉल झाला होता. आता एक महत्त्वाचा प्रश्न, हा इम्पॅक्ट सॉल्व्ह होईल की असाच राहील? तर यावर मी सांगेल की भारतातली जी एअर ट्रॅफिक आहे ती दरवर्षी आठ ते दहा टक्क्यानं वाढत आहे आणि ही वाढती एअर ट्रॅफिकला बघून ज्या आपल्या भारतातल्या कंपन्या आहेत त्यांनी तब्बल एक हजार विमानांची ऑर्डर प्लेस केली आहे.
आणि आणखी याबाबत एक पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे ही कंपनी जास्त लोकांना कमी सर्व्हिसेस देण्याऐवजी कमी लोकांना जास्त सर्व्हिसेस देऊन आपलं प्रॉफिट मार्जिन जे आहे ते इन्क्रीज करण्यावर फोकस करत आहे. त्याचबरोबर ही कंपनी इंटरनॅशनल मार्केटमध्ये एक्सपान्शन करण्यावर पूर्ण फोकस करत आहे. कंपनीच्या मॅनेजमेंटनुसार या कंपनीचे पुढचे येणारे जे रेव्हेन्यू असतील त्यामध्ये वीस टक्क्याची वाढ होईल आणि यावर ते अकरा ते बारा टक्केचा प्रॉफिट मार्जिन मेंटेन करते. जर कंपनीच्या फायनान्शियलमध्ये तुम्ही बघत असाल तर क्वार्टरली रिझल्टमध्ये तुम्हाला दिसून येईल या ठिकाणी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कंपनीची जी आहे ती हायेस्ट सेल होती तीनशे पाच, त्यानंतर सेल ड्रॉप झाली आणि पुन्हा या सेलला रिकव्हर करण्याचा कंपनीने प्रयत्न केला. त्यानंतर तुम्ही बघू शकता ऑपरेटिंग प्रॉफिट जे आहे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सत्तावीस करोड होतं, ते कमी झालं कमी झालं आणि आता कमी झालेलं आहे ॲज कम्पेअर टू डिसेंबर दोन हजार तेवीसच्या. परंतु प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये इयरली बेसिसवर तुम्ही जर बघाल तर सेल जे आहे ते भयानक स्वरूपाने या ठिकाणी आपल्याला वाढ झालेली दिसून येत आहे आणि सध्याच्या लेवलला हायेस्ट एव्हर सेल्स आहेत. त्याचबरोबर मार्च दोन हजार तेवीसला प्रॉफिट हायेस्ट एव्हर होता आणि आता जवळपास ऑलमोस्ट कॉन्स्टंट आहे एका वर्षापासून प्रॉफिट. त्यानंतर कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ जर तुम्ही बघितली मागच्या तीन वर्षातली ती तीनशे टक्के आहे, परंतु स्टॉकच्या प्राइस जर तुम्ही लक्षात घेतली असेल बघितली असेल तर मागच्या एका वर्षामध्ये प्राइस जी आहे ती ऑलमोस्ट या ठिकाणी कॉन्स्टंट टू निगेटिव्ह प्राइस आपल्याला दिसून येत आहे. शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये जर तुम्ही बघितलं तर मला एक निगेटिव्ह गोष्ट वाटली, प्रमोटरने त्यांची जी शेअर होल्डिंग आहे ती दोन टक्क्याने कमी केली. त्यानंतर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने देखील त्यांची शेअर होल्डिंग जी आहे ती कमी केलेली आहे. डी आय आयने त्यांची शेअर होल्डिंग ऑलमोस्ट कॉन्स्टंट ठेवलेली आहे आणि पब्लिकची शेअर होल्डिंग या ठिकाणी वाढलेली आहे. त्यानंतर जर तुम्ही टेक्निकल अनालायसिस बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल हा जो ग्राफ आहे हा प्युअरली डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला दिसून येत आहे, परंतु त्यामध्ये देखील स्विंग ट्रेडिंगची एक चांगली अपॉर्च्युनिटी आपल्याला अशा कंपन्यांमध्ये दिसून येते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा एक पॉइंट आहे, त्यानंतर हा दुसरा पॉइंट, हा तिसरा पॉइंट, चौथा पॉइंट. या ठिकाणी या ही जी लेवल आहे या लेवलला कंपनी चांगल्या स्वरूपाने एक सपोर्ट देत आहे, म्हणून या लेवलला जेव्हा कंपनी येते त्यावेळेस यामध्ये एक चांगली बाईंग पोझिशन येते आणि त्यानंतर ही कंपनी पंधरा टक्क्यापर्यंत रॅली देत आहे, असं आपल्याला बऱ्याच वेळा या ठिकाणी दिसून आलेलं आहे. पुन्हा या ठिकाणी कंपनी इथपर्यंत आली, आता परत जी आहे ती अप ट्रेंडला कंपनी लागलेली आहे आणि या लेवलला जे आहे ती चांगला या ठिकाणी रेजिस्टन्स कंपनीला दिसून येत आहे. तर आपल्या लिस्टमधली तिसरी कंपनी आहे A P L Apollo limited. He company काय तयार करते? स्टील ट्यूब्स तयार करते. बघा या ठिकाणी दाखवलेलं आहे कंपनीनं India's number one structural steel tube company.
या पूर्ण मार्केटचा ही कंपनी पंचावन्न टक्के मार्केट शेअर ऑक्युपाय करते. त्यानंतर three point six metric ton एवढी कॅपॅसिटी या कंपनीची आहे. ओव्हरऑल अकरा प्लांट आहेत, सोळा रजिस्टर्ड प्रोडक्ट आहेत, अडीच हजार लोक काम करतात, आठशे प्लस डिस्ट्रीब्युटर्स आहेत आणि पंच्याहत्तर रजिस्टर्ड ट्रेडमार्क आहेत. ही कंपनी इन्फ्रास्ट्रक्चर सेगमेंटमधला एक प्रॉमिनंट प्लेअर म्हणून ओळखल्या जाते. ए पी एल अपोलो या कंपनीचा स्टॉक प्राइस ऑल टाइम हायच्या वीस टक्के डाऊन आहे. याचं काय कारण आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या कंपनीचा जर तुम्ही यांच्या ग्लोबल पियर सोबत कंपॅरिझन केलं तर रेव्हेन्यू कंपनीचा वाढलेला दिसून येईल, परंतु इबिटा मार्जिन कंपनीचं दहा टक्क्यानं ड्रॉप झालेलं दिसून येईल. तर याबाबत कंपनीचं मॅनेजमेंट म्हणतं की स्टीलच्या प्राइस कमी झाल्यामुळे आमच्या प्रोडक्टच्या प्राइस देखील कमी झाल्या आणि आमच्या गोडाऊनमध्ये इन्व्हेंटरी आणि माल शिल्लक राहू नये म्हणून आम्ही कमी मार्जिनवर याला विकून टाकलं. परंतु येणाऱ्या एक दोन क्वार्टरमध्ये स्टीलची प्राइस पुन्हा नॉर्मल लेवलवर येईल आणि त्यानंतर आमचे प्रॉफिट मार्जिन देखील परत नॉर्मल लेवलवर येतील असं मॅनेजमेंटचं या ठिकाणी म्हणणं आहे. कंपनीच्या जर फायनान्शियलमध्ये तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इंटरेस्ट कव्हरेज रेशो कंपनीचा कमी झाला आहे. इंटरेस्ट कव्हरेज रेशो कमी झाला म्हणजे इंटरेस्ट पेमेंट करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती कमी झाली. मग ही कमी का झाली तर तुम्ही ज्यावेळेस बॅलन्स शीटमध्ये येसाल त्यावेळेस तुमच्या हे लक्षात येईल की कंपनीची बॉरोविंग जी आहे ती वाढली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. मग कंपनीने कर्ज घेऊन म्हणजेच बॉरोविंग ॲड करून हे कर्ज कुठे टाकलं तर त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल कंपनीने हे कर्ज घेऊन फिक्स ॲसेटमध्ये मोठ्या प्रमाणात टाकलं आहे. फिक्स असेट तुम्ही बघू शकता अडीच हजार करोड, बत्तीसशे करोड, चौतीसशे करोड इथपर्यंत या ठिकाणी फिक्स असेट जे आहे ते वाढलेलं आहे. फिक्स असेटमध्ये देखील सगळ्यात जास्त पैसा कंपनीने स्पेंड केला आहे प्लांट मशिनरीमध्ये. आणि इंडस्ट्री लीडरची हीच खासियत असते, ज्यावेळेस त्यांची इंडस्ट्री डाऊन ट्रेंडमध्ये जाते त्यावेळेस इंडस्ट्रीमधले लीडर मोठ्या स्वरूपात बिझनेसचे एक्सपान्शन करतात आणि जेव्हा इंडस्ट्रीमध्ये टेलविंड सुरू होते तेव्हा अशा इंडस्ट्री लीडर मोठ्या प्रमाणात रॅली देताना आपल्याला दिसून येत असतात. त्यानंतर प्रॉफिट आणि लॉस स्टेटमेंटमध्ये तुम्ही बघू शकता सेल जे आहे ते कंटिन्यू स्वरूपाने वाढत आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट आहे ते देखील कंटिन्यू स्वरूपाने या ठिकाणी वाढत आहे. त्यानंतर रेशोजमध्ये तुम्ही बघू शकता जी कॅश कन्व्हर्जन सायकल आहे ती कमी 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 होत गेली आहे. कॅश कन्व्हर्जन सायकल म्हणजे काय, समजा मी एक बिझनेसमॅन आहे आणि मी बिझनेसमध्ये पैसा लावायलो, मी स्टील ट्यूब तयार करण्यासाठी पैसा टाकला, त्यानंतर स्टील ट्यूब तयार झाल्या, त्यानंतर त्या स्टील ट्यूब ज्या आहेत त्या रिटेलरकडे होलसेलरकडे गेल्या आणि लास्टला एंड कस्टमरकडे गेल्या. मग कस्टमरने ते पैसा दिला, मग माझ्या हातातून पैसा जाईपर्यंत आणि कस्टमरचा पैसा माझ्याकडे येईपर्यंत ही संपूर्ण जी सायकल आहे या सायकलला कॅश कन्व्हर्जन सायकल म्हणतात. आणि ही सायकल जेवढी छोटी असली तेवढं फायद्याचं राहत असतं. तर या ठिकाणी कॅश कन्व्हर्जन सायकल निगेटिव्ह आहे, म्हणजे वेंडर मला अगोदरच पैसे देऊन ठेवायलेत की साहेब धरा पैसे आणि जेव्हा माल रेडी होईल तेव्हा मला सांगा, मी माल नेईल. म्हणजे ही गोष्ट जी आहे ती उधारीच्या एकदम अपोजिट आहे आणि ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे कंपनीसाठी. तर हे होते तीन गोल्डन स्टॉक जे की आपल्या फिफ्टी टू वीक लोवेस्ट पॉईंटवर ट्रेड करत होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर अशा पद्धतीचे व्हिडिओ रेग्युलरली मी अपलोड करत असतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना हॅपी इन्व्हेस्टिंग.